नमस्कार. Sonam Wangchuk यांच्या Ladakh मधील उपोषण आंदोलनास हिंसक वळण लागून Ladakh मध्ये मोठ्या प्रमाणात जमाव रस्त्यावर उतरला. आंदोलकांनी भाजपचं कार्यालयही जाळलं. हा तात्कालिक प्रक्षोभ नव्हता, तर हे सगळं पूर्वनियोजित होतं असं सरकारचं म्हणणं आहे आणि त्यामुळेच राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली Sonam Wangchuk यांना अटकही करण्यात आली. त्यानंतर देशात वांगचूक यांचं समर्थन करणारा व त्यांना विरोध करणारा असे दोन गट निर्माण झाले. Ladakh हा Pakistan आणि चीनच्या दृष्टीनं महत्त्वाचा प्रदेश आहे. त्याच पद्धतीनं खनिज संपत्तीनं समृद्ध आणि निसर्ग संपदेनं नटलेला असा प्रदेश आहे. अशा परिस्थितीत भारतासाठी हा खूपच महत्त्वपूर्ण प्रदेश आहे. Sonam Wangchuk हे पर्यावरणवादी संशोधक आहेत. अनेक पेटंट त्यांच्या नावावर आहेत. अनेक देश विदेशातील पुरस्कारांनी त्यांना गौरवण्यात आलेलं आहे. हे जरी खरं असलं तरी वांगचूक यांच्या ज्या अनेक NGO आहेत त्यांना करोडो रुपयांचा निधी हा परदेशातून आलेला आहे आणि तो त्यांना सरकारला कोणतीही माहिती न देता आपल्या कंपन्यांच्या खात्यात वळवला आहे, हे देखील आता समोर येत आहे. त्यामुळेच वांगचूक यांच्या भोवती संशयाची सुई फिरू लागली आहे. आधी Bangladesh, नंतर नेपाळ व आता Ladakh घडल्यामुळं Sonam Wangchuk हे किती खरे किती खोटे जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या Choutha Sthambh या यूट्यूब चॅनलवर. शांततेसाठी ओळखला जाणारा Ladakh हिंसेच्या विळख्यात अडकला आहे. काही जणांना प्राण गमवावे लागले तर नियोजित पद्धतीने हिंसा भडकवणारे काही जण गावाकडे पसार झाले. काँग्रेसच्या एका नगरसेवकाचे स्वतः शस्त्र हातात घेऊन लोकांना भडकवतानाचे व्हिडिओ आणि छायाचित्रे समोर आल्यानं Sonam Wangchuk यांचा करता करविता कोण हे आता स्पष्ट होऊ लागले आहे. दिनांक 5 ऑगस्ट 2019 रोजी Ladakh ला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला. तेव्हा Ladakh च्या रस्त्यांवर आनंदोत्सव साजरा करण्यात आला. मात्र दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजी पूर्ण राज्याचा दर्जा मिळावा यासह काही मागण्यांसाठी आंदोलन हिंसक वळणावर गेले. दगडफेक झाली, भाजप कार्यालयही जाळण्यात आले, सुरक्षा दलांच्या वाहनांवर हल्ला झाला. या घटनांमध्ये 4 जणांचा मृत्यूही झाला, अनेक जण जखमी झाले. त्यामुळेच या पाठीमागे मोठं कारस्थान असल्याचं स्पष्ट होत आहे. या हिंसेच्या केंद्रस्थानी पुन्हा एकदा Sonam Wangchuk दिसून येत असल्याचं दिसतंय. उपोषण चळवळ सुरू असतानाच आंदोलनकर्त्यांना उचकवण्यात आलं तर त्यांची थेट भूमिका असल्याचा आरोप होत आहे. एकेकाळी Ladakh ला केंद्रशासित प्रदेश करण्याबाबत केंद्र सरकारचे आभार मानणारे वांगचूक आता पूर्ण राज्याच्या मागणीसाठी रस्त्यावर उतरले आहेत. दिनांक 5 ऑगस्ट 2019 रोजी केंद्राने जम्मू काश्मीरचे विभाजन करून 2 केंद्रशासित प्रदेश निर्माण केले, एक जम्मू काश्मीर आणि दुसरे Ladakh. त्या दिवशी वांगचूक यांनी समाज माध्यमावर संदेश देऊन मोदी सरकारचे आभार देखील मानले होते. 1989 साली या मागणीची चळवळ सुरू झाली आणि आज ती पूर्ण झाली असंही त्यांनी त्यावेळेला म्हटलं होतं. लडाखवासियांचा आनंद काहीसा स्वाभाविकच होता, कारण 1948 सालापासून लडाखी जनता काश्मीरपासून स्वतंत्र ओळख मिळावी म्हणून झगडत होती. भाजपचे तत्कालीन खासदार जामयांग सेरिंग नामग्याल यांनी जून 2019 साली संसदेत स्पष्ट शब्दात सांगितलं होतं की Ladakh ला जम्मू काश्मीरपासून वेगळं करण्याची मागणी नवी नाही, ती 1948 सालापासून सुरू आहे.
केंद्र सरकारने देखील ही मागणी मान्य करून Ladakh ला वेगळे केल्यानंतर विकासाचे अनेक दरवाजे उघडले. विद्यापीठ, हॉटेल मॅनेजमेंट संस्था, व्यावसायिक महाविद्यालय अशा प्रकल्पांना परवानगी मिळाली. रस्ते, पूल उभारले गेले. शेकडो कोटींचे विशेष पॅकेज देण्यात आले. पण ही शांतता आणि प्रगती काही आंदोलनजीवी घटनांना पचली नाही. त्यामुळेच आंदोलनजीवींकडून लोकांमध्ये भ्रम पसरवला गेला की बाहेरच्या कंपन्या येऊन जमीन बळकावतील, इथली संसाधने हिरावून घेतली जातील, बाहेरचे लोक इथं स्थायिक होतील. 2023 साली वांगचूक यांनी Ladakh साठी संविधानिक सुरक्षेचा मागणी करत उपोषण सुरू केले. लेह अपेक्स बॉडी आणि कारगिल डेमोक्रेटिक अलायन्स यांनी त्यांना पाठिंबा दिला. मार्च 2024 साली पुन्हा लेहमध्ये आंदोलन सुरू केले. सप्टेंबर 2024 साली दिल्ली चलो पदयात्राही सुरू करण्यात आली. Ladakh च्या नेत्यांनी केंद्र सरकारसमोर चार मागण्या ठेवल्या. पहिली, पूर्ण राज्याचा दर्जा, संविधानाच्या सहाव्या अनुसूचीत समावेश, स्वतंत्र लोकसेवा आयोग आणि दोन खासदार जागा. यापैकी शेवटच्या दोन मागण्यांना गृह मंत्रालयाने देखील तत्वतः मान्यता दिली होती. सहाव्या अनुसूचीत समावेश ही लडाखवासियांची महत्वाची मागणी होती. संविधानातील हे प्रावधान आदिवासी भागांना विशेष स्वायत्तता, संस्कृती, जमीन आणि संसाधनांचे रक्षण करण्याची तरतूद देते. भाजपनेही आपल्या जाहीरनाम्यात याचा उल्लेख केला होता. त्यामुळे या मागणीबाबत सरकार गंभीर आहे हे स्पष्ट होतं. गृह मंत्रालयाने अनेक प्रतिनिधींशी अनेकदा चर्चा केली. मार्च 2024 साली खुद्द Amit Shah यांनीही प्रतिनिधी मंडळाला आश्वासन दिलं होतं की मोदी सरकार आवश्यक संविधानिक सुरक्षा देण्यासाठी कटिबद्ध आहे. केंद्राने अधिकृत पत्रकाद्वारे सांगितलं की ALB आणि KDA यांच्यासोबत औपचारिक, अनौपचारिक चर्चांच्या अनेक फेऱ्या झाल्या आहेत. दिनांक 25 आणि 26 सप्टेंबर रोजी आणखी चर्चा होणार होती. दिनांक 6 ऑक्टोबर रोजी उच्चस्तरीय समितीची बैठक देखील निश्चित होती, पण त्याआधीच Ladakh मध्ये दंगल घडवण्यात आली. हे दंगे अचानक झाले असंही नाही, त्याची बीजे आधीच रोवली गेली होती. वांगचूक यांनी सप्टेंबर 2024 साली पत्रकार परिषदेतच इशारा दिला की Ladakh मधील परिस्थिती स्फोटक होऊ शकते. सरकारने लोकशाही दिली नाही, रोजगार दिला नाही, त्यामुळे लोकांचे हातपाय गळाले आहेत. Ladakh स्फोटक ठरू शकते असं ते म्हणाले होते. एवढंच नाही तर त्यांनी नेपाळमधील Gen z आंदोलनाचं उदाहरण देऊन युवकांना भडकावलं. नेपाळमध्ये आता आंदोलनात दगडफेक, लूटमार झाली, त्याचप्रमाणे मंत्र्यांनाही मारहाण झाली आणि अखेर सरकार कोसळलं. त्यामुळे वांगचूक Ladakh मधील आंदोलनाला नेपाळमधील हिंसक चळवळीशी जोडून अराजकतेचे ठरवू पाहत आहेत का असा प्रश्न निर्माण होतो. 2018मध्ये स्थानिक प्रशासनाने लेहच्या फियांग गावात सुमारे 135 एकर जमीन ॲक्टिव्हिस्ट Sonam Wangchuk आणि त्यांच्या Himalayan Institute of Alternative Learning ही जमीन दिली होती. 40 वर्षांच्या भाडेपट्टा कराराने दिली होती. पण 21 ऑगस्ट 2025 रोजी लेहचे उपायुक्त यांनी हा आदेश रद्द केला, कारण दिलेली जमीन ज्या उद्देशानं देण्यात आली होती त्याचा वापर अजिबात झाला नाही.
वांगचूक यांनी आजवर त्या जमिनीवर मान्यताप्राप्त विद्यापीठ उभारलेले नाही. त्यांनी ना कराराच्या अटींचे पालन केले ना ती जमीन तहसीलदारांकडे औपचारिकरित्या सोपवली. उपायुक्त रोमिल सिंह डोक यांनी स्पष्ट लिहिलं आहे की 5 मे 2019 मध्ये हा आदेश संपुष्टात आला आहे आणि करारभंग झाल्यानं जमीन राज्याच्या ताब्यात परत जाते. त्यानुसार तहसीलदारांनी जमीन मोकळी करून महसूल नोंदी अद्ययावत करण्याचे निर्देश देखील देण्यात आले. या आदेशानंतर वांगचूक यांनी स्वतःला सरकारी दबावाचा बळी दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न केला. त्यांनी दावा केला की हे कारस्थान त्यांच्यावर जाणून बुजून होत आहे, कारण Ladakh चे लोक आपल्या अधिकारांसाठी आवाज उठवत आहेत. पण प्रत्यक्षात सत्य वेगळंच आहे. वांगचूक यांनी अनेक वर्ष त्या जमिनींचे भाडंही चुकवलं नाही. त्याची किंमत सध्या 27 ते 30 कोटी रुपयांच्या दरम्यान आहे. लीज करारानुसार एका वर्षात विद्यापीठ सुरू करणं आवश्यक होतं, पण तसं झालं नाही. उलट 2022 साली म्हणजेच 4 वर्षांनी HIALने विद्यापीठाचा दर्जा मिळवण्यासाठी अर्ज केला. यावरूनच स्पष्ट होतं की त्यांनी कराराचं पालन केलं नाही. 3 वर्ष HIALने Ladakh हिल डेव्हलपमेंट काउन्सिलशी संपर्कही साधला नाही, त्याऐवजी थेट उपायुक्तांशी बोलण्याचा प्रयत्न केला. एवढंच नाही तर वांगचूक यांनी HIALला 14 कोटी रुपयांच्या प्रीमियमवर सूट मिळाली असल्याचा दावा केला, पण काउन्सिलने असा कोणताही प्रस्ताव मंजूर केला नव्हता. त्यामुळे अशा प्रकारची सूट अधिकृत नोंदीत अस्तित्वातच नाही. प्रत्यक्षात जमिनीचा गैरवापर होत असल्याच्या तक्रारी गावच्या सरपंचांनी 2020 सालीच नोंदवल्या होत्या. या सर्व उल्लंघनानंतर प्रशासनाला हा करार रद्द करण्याशिवाय पर्याय नव्हता. या कारवाईनंतर त्यांनी स्वतःला राजकीय प्रतिशोधाचा बळी म्हणून सादर करण्याचा प्रयत्न केला, पण प्रशासकीय नोंदी, नोटिसा आणि कौन्सिलच्या निर्णयांनी त्यांचे दावे फोल ठरवले आहेत. याहून गंभीर बाब म्हणजे त्यांना सीमेपलीकडून मोठा पाठिंबा मिळत आहे. Pakistan अर्धवट सत्य आणि कट कारस्थानांच्या गोष्टी पसरवून भारतात मतभेद वाढवण्याचा प्रयत्न करत आहे. अलीकडेच Operation Sindoor संदर्भात अनेक अफवा पसरवण्यात आल्या होत्या, ज्याचा भांडाफोड PIBने नुकताच केला. वांगचूक स्वतःच्या चुका लपवून अशा अफवांना खतपाणी घालतात, हे भारताच्या विरोधात चालवलेल्या मोहिमेला मदत करणारे ठरते. भाजप नेते अमित मालवीय यांनी काँग्रेस नगरसेवक स्मानला दोर्जे मोरबू यांच्या पत्रकार परिषदेत केलेल्या वक्तव्याचा व्हिडिओ प्रसिद्ध केला आहे. नोरबू यांनी प्रशासनाला थेट आव्हान देत म्हटलं होतं की सुरक्षा दलांची तैनातीही लोकांना भाजप कार्यालयापर्यंत पोहोचण्यापासून रोखू शकत नाही. त्यांनी 24 सप्टेंबर 24 रोजी लेहमध्ये जमण्याचं आवाहन केलं होतं. त्यानंतर जमावानं भाजप कार्यालय, हिल काउन्सिल आणि CRPFच्या जवानांना टार्गेट केलं. काँग्रेस नेते Rahul Gandhi यांनी अलीकडेच Gen z तरुणांचा उल्लेख करत ट्विट केलं होतं. आता प्रश्न विचारला जातो की राहुल गांधींचं ते आवाहन याच अशांततेसंबंधित होतं का?
भारतात लोकशाही मार्गानं विद्यमान केंद्र सरकारचा पराभव करता येत नाही हे 2014, 2019, 2024च्या सार्वत्रिक निवडणुकानंतर सिद्ध झालं आहे. त्यामुळेच देशात एकाच वेळी विविध ठिकाणी अराजक निर्माण करण्याची नवी रणनीती देशविघातक शक्ती आखत आहेत. लोकशाही प्रक्रियेत प्रश्न सोडवण्यासाठी संवाद हा एकमेव मार्ग आहे. सरकार त्यासाठी प्रयत्न करत होतं, पण ठराविक बैठका निश्चित होऊनही हिंसा भडकवली गेली. हा निव्वळ योगायोग म्हणता येणार नाही. Ladakh संवेदनशील सीमावर्ती भागात हिंसक आंदोलकांची आयात करणं भारताच्या स्थैर्याला डळमळीत करण्याचा प्रयत्न आहे. काहींना भारताची शांतता आणि विकास पचत नाही आणि म्हणूनच ते Gen z, अरब स्प्रिंग किंवा शेजारी देशांच्या आंदोलनाचं उदाहरण देत भारतात अराजकतेची बीजे पेरू पाहत आहेत, हे देखील निश्चित आहे. हे तेच Sonam Wangchuk आहेत की ज्यांच्या जीवनावर आमिर खानचा थ्री इडियट्स हा चित्रपट बनवण्यात आला होता आणि या चित्रपटामध्ये आमिर खान आणि त्यांच्या मित्रांनी त्यांच्या प्राचार्यांचं वीरू सहस्त्रबुद्धे या नावाचा अपभ्रंश करत त्यांना virus असं संबोधलं होतं. की आता प्रश्न असा पडतो की Sonam Wangchuk यांच्या रूपानं हा virus प्रत्यक्षात Ladakhमध्ये उतरून संपूर्ण Ladakhला बेचिराख करण्याचा प्रयत्न करत आहे का? तुम्हाला याबाबत नक्की काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.